आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
संविधान दिनानिमित्ताने सव्वीस नोव्हेंबर रोजी you union बँकेच्या शिवाजी रोड शाखा व मुख्य शाखा परभणी येथे भारतीय संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमाचे पूजन करून पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले. यानंतर उपस्थित कर्मचाऱ्यांना व ग्राहकांना भारतीय संविधानाचे महत्त्व, त्यातील मूल्यांवर मार्गदर्शन करण्यात आले. याप्रसंगी संविधानाच्या मूलभूत तत्वांची जाणीव करून देण्यात आली आणि उपस्थितांना मिठाई वाटप करण्यात आली. तसेच शिवाजी रोड शाखेवर कार्यक्रमाला शाखेतील अधिकारी कर्मचारी मिडकर साहेब, स्वप्नील कांबळे, रोहित बांडे, प्रशांत कोले, विवेक आत्मा, संदीप पवार, अजय शेळके, राजेश दुधते, रमेश कचवे, लता मॅडम यांच्यासह ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. तसेच मुख्य शाखेमध्ये सुद्धा कार्यक्रमास अन्सारी साहेब, अरविंद तिवारी, अरविंद राळे, सतीश उप्पलवाड, किशोर बारसाकडे, वैभव नरवडे, कौस्तुभ वाघमारे, व्रतभा दुपारे, रामेश्वर लाड, सुप्रकाश कदम आणि इतर कर्मचारी तसेच मोठ्या संख्येने ग्राहक उपस्थित होते. या दोन्ही शाखेतील कर्मचाऱ्यांचा मुख्य उद्देश होता की भारतीय राज्यघटनेच्या मूल्यांचा सन्मान व आदर व्यक्त करणे आणि त्याचे पालन करण्याची शपथ घेणे. परभणी युनियन बँक अमरावती विभागाअंतर्गत येते. हा कार्यक्रम Union Bank S C S T Employees Welfare Association Pune Zone Unit Maharashtra व गोवा राज्य यांच्या टीमने अमरावतीच्या योगदानाने आयोजित करण्यात आला होता आणि त्याला सर्व स्तरातून उत्स्फूर्त प्रतिसादही मिळाला. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती न्यूज महाराष्ट्र, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.